राज्यामध्ये एक आदर्श नगरपालिका म्हणून नावलौकिक मलकापूर नगर परिषद मिळवू शकेल. काही गोष्टींच्या बाबतीमध्ये निवडणुकीमध्ये आपण शब्द दिला होता. सगळ्यात महत्त्वाचा शब्द जो या शहरातल्या नागरिकांना आपण दिला होता तो असा होता की मलकापूर शहर झोपडपट्टी मुक्त करायचं. आता झोपडपट्टी मुक्त मलकापूर शहर करण्यासाठी ज्या अडचणी आहेत त्याचा आढावा आम्ही निश्चित घेत आहोत. 1995 साली इथं झोपडपट्टीचं पुनर्वसन झालं आणि झोपडपट्टीचं इथं ज्या वेळेला स्थापना झाली त्यावेळेला 140 कुटुंब साधारणतः त्या काळामध्ये होते आणि 30 वर्षानंतर आता कुटुंबाची संख्या स्थलांतरित लोकांना गृहीत धरून 540 इतकी झालेली आहे. आणि त्यामुळं 6 हेक्टर जागेमध्ये 540 कुटुंबांचं पुनर्वसन करणे हा आमचा पहिला अजेंडा असणार आहे. दिवस रात्र या नवीन निवडून आलेल्या सगळ्या लोकांनी काम करायचंय आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून, प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आपल्याला कसं याचं पुनर्वसन करता येईल आणि या शहरामध्ये कुठेही झोपडपट्टी दिसणार नाही या बाबतीमधला प्रयत्न आपल्याला करावा लागणार आहे. त्याचबरोबर शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने जी 24/7 योजना ही याच्या पूर्वीच कार्यान्वित झाली होती त्याचा विस्तार करण्याचा एक जबाबदारी आमच्यावर आहे. नळ पाणी पुरवठा योजना चांगली करत असताना आधुनिक कशी आपल्याला त्याच्यामध्ये काही सोयी सुविधा करता येईल याच्यासाठी देखील आम्ही प्रयत्नशील राहू. अंडरग्राऊंड ड्रेनेजचा विस्तार करणं आवश्यक आहे, तो कसा करायचा तोही आराखडा तयार करण्याच्या बाबतीमध्ये आमची चर्चा झालेली आहे. आणि मला असं वाटतं की हा कारभार वाढत चाललेला असल्यामुळं ह्याच वर्षामध्ये 2026 साली नवीन इमारत जी 2018 साली सुरुवात त्या कामाला केली होती, राहिलेला निधी उपलब्ध करून देऊन ती इमारत पूर्ण करून त्याचं उद्घाटन आपल्याला कसं घेता येईल याच्यासाठी देखील आम्ही पावलं टाकणार आहोत.